eknath Shinde यांच्याकडून संजय गायकवाडांची कानउघडणी, शिंदेंची मोठी प्रतिक्रिया. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण मिळाल्याने कर्मचाऱ्याला मारहाण केल्याच्या घटनेमुळे राजकीय वातावरण तापलं आहे. विधान परिषदेमध्ये यावर चर्चा होताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी गायकवाड यांच्या कृतीवर तीव्र नाराजी व्यक्त करत सभागृहाच्या अध्यक्षांना कार्यवाहीचा निर्णय घेण्याची विनंती केली. तर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी सुद्धा गायकवाड यांना समज दिल्याचं सांगितलं आहे. शिंदे यांनी म्हटलं आहे की निकृष्ट जेवणामुळे कोणालाही त्रास होऊ शकतो. गायकवाड यांना खराब जेवणामुळे उलटी झाली. रागाच्या भरात त्यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली. पण आमदार हे लोकप्रतिनिधी असतात, त्यांना कायदेशीर मार्गाने कारवाई करण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारे मारहाण करणे अयोग्य आहे. मी स्वतः गायकवाड यांना याबाबत समज दिली आहे. दरम्यान यापुढे बोलताना शिंदे यांनी विरोधकांवर टीका केली. ते म्हणाले की विरोधक रोज विविध मुद्द्यांवर बोलतात. आम्ही त्यांना सभागृहात बोलण्याची संधी देतो, त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देण्यास तयार असतो, पण त्यांना सभागृहाबाहेर बोलण्याचा जास्त रस आहे. कोणत्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असो, त्यांनी आपली जबाबदारी समजून आणि कर्तव्याचं भान ठेवून वागलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.